एखाद्या विषयाला हाताळत असतो, जसं की संशोधनामध्ये एक, दोन, तीन आणि फायनल तसा तो प्रकार असतो. कष्टकरी भावांनो, आज आपण करोना सारख्या महामारीच्या संबंधानं कष्टकऱ्यांचा लढा आज आपण थेट संवादातून फेसबुकच्या आधारे आपण करत आहोत. टेक्नॉलॉजीमध्ये आपणाला त्याचा उपयोग घेता आला पाहिजे आणि आपण थेट संवाद साधू शकतो. आपण अनेक आपले फेसबुक आणि यूट्यूबचे जे कष्टकरी आहेत त्यांनी आपापल्या लिंकद्वारे ही चर्चा आजची आपली आपला संवाद जो आहे तो त्यांनी म्हणजे लोकांपर्यंत पोहोचवावा म्हणून वेगवेगळ्या माध्यमाने ते आपल्यापर्यंत पोहोचवत आहेत. कष्टकरी भावांनो, लक्षात घ्या, आज आपण ज्या पडावावर आहोत तो पडाव म्हणजे परत एकदा मी तुम्हाला सांगतो, आपलं सगळं काही व्यवस्थित चाललेलं आहे आणि व्यवस्थित चाललंय या अर्थाने की माननीय न्यायालयामध्ये जे आपण आपली बाजू मांडत आहोत ती कमी नाही तर अधिक भक्कम मांडत आहोत आणि येणाऱ्या पाच तारखेला सुद्धा आपली तशीच तयारी आहे. कष्टकरी भावांनो, वारंवार एका गोष्टीची भीती घालताना दिसत आहे. ती भीती अशी आहे की बोललं चाललंय की येणाऱ्या पाच तारखेच्या अगोदर एक पुडी सुटण्याची शक्यता आहे. ती शक्यता अशी आहे, सोशल मीडियावर चर्चा आहे की महाराष्ट्राचे वयोवृद्ध राष्ट्रवादी काँग्रेसचे पुढारी शरदचंद्र पवार आणि काही लोक एकत्रित बसून आपणाला परत सुद्धा काही पैशाची लाच दाखवल्यासारखं एखादी घोषणा परिवहन मंत्री करतील अशी परिस्थिती आहे. लाच या अर्थानं की आम्ही पैशाचे भुके नाहीत, आम्ही स्वाभिमानाची लढाई आम्ही लढत आहोत आणि ही लढाई लढण्यासाठी आम्हाला पैशानं कोणी तोलू नये. पगारातली वाढ आम्ही मागितली नाही, आम्हाला पाहिजे विलिनीकरण, विलिनीकरण, विलिनीकरण. कष्टकरी भावांनो, विलिनीकरणाचा लढा हा संविधानिक लढा आहे आणि येणाऱ्या काळामध्ये तुम्ही बिलकुल घाबरायचं नाही. लोक म्हणतील सेवा समाप्ती, त्यांना दाखवायचं बावीस डिसेंबर दोन हजार एकवीस चा आदेश, ज्याच्यामध्ये माननीय मुंबई उच्च न्यायालयाने अगोदर सांगितलंय आपली संपूर्ण काळजी घ्या. आरोग्याची काळजी म्हणजे संपूर्ण काळजी, आणि ते न घेता तुम्ही अहो खुनातल्या आरोपीला सुद्धा शिक्षा देऊ शकत नाही. आम्ही तर हिंदुस्थानी आहोत आणि हिंदुस्थानियांवर तुम्ही अशा प्रकारे कोणती सेवा समाप्ती करू शकत नाही. केलेली डांक्याची चोटवर सांगतो, टिकू शकत नाही. कष्टकऱ्यांनो, निर्धास्त राहा, स्वतःची काळजी घ्या, कारण हा जो कोरोनाचा आजार आहे, कोविड नाईन्टीनचा आजार आहे, त्याच्यातून सुद्धा लाईफ आणि त्याच्या सोबत डिग्निटी ऑफ लाईफ म्हणजे जीवन आणि स्वाभिमानानं जीवन ह्या दोन्ही एकत्रित गोष्टी आहेत. त्यासाठी जीवन सुद्धा सुदृढ असलं पाहिजे, जीवनामध्ये आरोग्यविषयक काही त्रास नसला पाहिजे. कष्टकऱ्यांनो, जोपर्यंत तुमची मनस्थिती चांगली असू शकत नाही तोपर्यंत कुणीच तुम्हाला म्हणू शकत नाही की तुम्ही गाडी चालवा, कुणीच तुम्हाला म्हणू शकत नाही की तुम्ही घंटी वाजवा, कुणीच तुम्हाला म्हणू शकत नाही की तुम्ही जे आहे म्हणजे क्लर्क म्हणून काम करा. जोपर्यंत तुमच्या मनस्थितीची फिजिकल फिटनेस येत नाही तोपर्यंत कोणत्याच गोष्टी तुम्हाला लागू पडत नाहीत. निलंबन त्यांना विचारा, मनस्थितीची आमच्या तुम्ही चौकशी केली का? मनस्थितीची आमच्या तुम्ही मेडिकल फिटनेस घेतलं का? हे सगळ्या गोष्टी आता माननीय न्यायालयाने बंधनकारक केलेल्या आहेत. म्हणून कष्टकऱ्यांनो, वंदे मातरम म्हणणाऱ्या भावांनो, जय श्री रामचा गजर करणाऱ्या भावांनो, जय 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 भीम म्हणणाऱ्या भावांनो, व्यवस्था महाराष्ट्रातली जरी आम्हाला वीक करत असेल, आम्हाला वीक करणं म्हणजे आमच्या देशाला वीक करणं आहे. या या भूभाग ही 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 माती ही ही आमच्यासाठी वंदनीय आहे. आणि मी आज असं म्हणेल, परिवहन मंत्री अनिल परब, मी तुम्हाला आव्हान करत आहे. काय आव्हान करत आहे? तुम्ही st महामंडळाचं नुकसान थांबवा. तुम्ही कारणीभूत आहात, तुम्ही कारणीभूत आहात. तुम्हाला महामंडळ महामंडळ जर आमच्या सामान्य शिवसैनिकांनी सांभाळलं असतं तर आज महामंडळाला एवढं नुकसान झालं नसतं, हे मी टंक्याची चोटवर तुम्हाला सांगत आहे. त्यासोबतच मी तुम्हाला सांगत आहे, तुम्ही आमच्या कष्टकऱ्यांना म्हणता जे ज्या प्रकारे चार्जशीट दिल्या त्या चार्जशीट मध्ये काय लिहिलं, एवढं लाख तेवढं लाख नुकसान. नुकसान आमच्यामुळं नाही, तुम्ही नुकसानासोबत जर खरोखर तुमची सत्सत्विक बुद्धी जागृत ठेवली आणि भारतीय संविधानाप्रमाणे तुम्ही वर्तन केलं असतं तर त्या चार्जशीट मध्ये खुली अंतःकरणानं तुम्ही हे लिहिलं असतं की बासष्ट लोकांचे जीव सुद्धा गेलेले आहेत, परंतु तुमच्यात हिंमत नाही, तुम्ही दाखवू शकत नाही, सच्चाई बोलू शकत नाही. चार्जशीट मध्ये पैसे का लिहिले, त्यासोबत तुम्ही आत्महत्या आणि त्यासोबत तुम्ही दुखवटा, माननीय मुंबई उच्च न्यायालयात दुखवट्याचा उल्लेख करताय आणि करतात, न्याय माननीय न्यायमूर्ती दुखवट्याचा उल्लेख करतात आणि तुम्ही तुम्ही काय, तुम्ही फक्त शेती सारख्या वसुलीची चार्जशीट देता.
ही हे भारत आहे, हे हिंदुस्थान आहे, हे बाबासाहेब आंबेडकर लिखित संविधानावर चालणार हिंदुस्थान आहे. कष्टकऱ्यांसोबत छळ तुम्ही कोणताही फार जास्त काळ करू शकणार नाही. जिंकणार आहे संविधान, होणार विलिनीकरण, याला कोणतीच तोड नाही आणि कोणत्याच प्रकारची कॉम्प्रोमाइज नाही. कष्टकरी भावांनो आणि रोजंदारी भावांनो, परत आज मी तुम्हाला सांगत आहे, रोजंदारी भावांनो, माननीय सर्वोच्च न्यायालयाने स्पष्टपणे सांगितलेलं आहे. काय सांगितलंय की रोजंदारी कष्टकऱ्याला जर तुम्हाला नोकरीतून काढायचं असेल त्यासाठी सुद्धा नैसर्गिक न्याय अप्लाय करावा लागतो. आणि ज्यावेळेस माननीय मुंबई उच्च न्यायालयाने मेडिकल फिटनेस सांगितलंय, तत्पूर्वी कोणतीच शिक्षा लागू पडत नाही, हे लक्षात ठेवा. आणि दुखवटा आहे, संप नाही. संप करणारे जे होते त्यांच्याशी आमचं काही नातं नव्हतं, त्यांच्याशी आमचं काही घेणं देणं नव्हतं, ते केले. आज या नवीन वर्षानिमित्त कष्टकरी भावांनो, मी तुम्हाला नवीन वर्ष काय देईल तर नवीन वर्ष विलिनीकरण देईल, याच्या बाबतीत मला बिलकुल शंका नाही, बिलकुल मी कॉन्फिडन्स आहे. आणि हे विलिनीकरण घेण्यासाठी फक्त मला तुमचा संयम पाहिजे. कष्टकरी भावांनो, तुमच्या ज्या समस्या आहेत त्या संदर्भानं हे काही मोठ्या गोष्टी घडत आहेत. काय घडत आहेत? या महाराष्ट्रातील ज्येष्ठ पत्रकार, सन्माननीय पत्रकार जयश्री खांडविलकर यांनी लो नवाकाळच्या त्या संपादक आहेत. ह्या अशा मान्यवर लोकांनी आमच्या कष्टकऱ्यांच्या भुकेचा सुद्धा विचार केलाय. आम्हाला राशनची किट सुद्धा कष्टकऱ्यांना मिळते असं मला कष्टकरी सांगत आहेत. कष्टकरी भावांनो, त्यासोबतच ज्यांच्यामध्ये सतसत विवेक बुद्धी जागृत आहे असे महाराष्ट्रातले नवयुवक वेगवेगळ्या जाती धर्म पंथ सोडून सगळे लोक कष्टकरी भावांसाठी राशनचा विचार करत आहेत, रेशनिंग पुरवण्याचा विचार करत आहेत. याला म्हणतात भारत जोडो, याला म्हणतात हम सब एक है, याला म्हणतात जय श्रीराम आणि याला म्हणतात एकीनं सगळं काही शक्य. महाराष्ट्राच्या सरकारमध्ये कॅबिनेटमध्ये बेकी आहे. आम्ही एक आहोत म्हणून आम्हाला तुम्ही तोडू शकला नाही, आमच्या भावनांना तोडू शकला नाही, आमच्या दुखवट्याला तुम्ही इंग्रजी पद्धतीनं तोडण्याचा प्रयत्न केला.
काही एका माणसाला तुम्ही घेऊन गेलात, दोन माणसाला घेऊन गेलात, काय झालं? काय करू शकलात तुम्ही? काय करू शकला नाही. त्याचं कारण आम्ही एक आहोत आणि कारण तुमची संविधानिक दृष्टी नाहीये, आमची संविधानिक दृष्टी आहे. घ्या चॅलेंज. या अठ्ठेचाळीस तासात सुद्धा तुम्ही कष्टकऱ्यांच्या दुखवट्यावर तुम्ही कोणत्याच प्रकारचा अपमान करू शकत नाही आणि कष्टकऱ्यांना तुम्ही विकत घेऊ शकत नाही. आज मी हे म्हणेल, एक जानेवारी दोन हजार बावीस कष्टकऱ्यांशी संवाद साधताना एक मोठा आनंद होत आहे. आणि कष्टकरी भावांनो, हम बिकने वालों में से नहीं, हम लड़ने वालों में से है, हम हिंदुस्तानी जीतने वालों में से है. हे आज तुम्ही दाखवून दिलं आणि आम्हाला विकत घेऊ शकले नाहीत कोणी सुद्धा. आणि ज्यांना तुम्ही घेऊन गेलात त्यांना तरी विचारा, ते स्वतः तरी गाडी चालवतात का? त्यांना तरी विचारा, ते स्वतः तरी कंडक्टर म्हणून घंटी वाजवतात का? अरे जे दोन नेले ते सुद्धा तुमच्या कामाचे राहिले नाही. त्यामुळं आम्ही कष्टकरी एकवटलेले आहोत, आम्ही जिंकणार आहोत. तुम्ही आम्हाला विकत घेऊ शकले नाही दोन हजार वीस मध्ये आणि हाच तुमचा पराभव आहे. आणि पैशावर सगळं काही होऊ शकत नाही, ही सगळ्यात मोठी गोष्ट आहे. म्हणून कष्टकऱ्यांनो, मी तुम्हाला दोन हजार बावीसच्या या पहिल्या सत्रामध्ये, पहिल्या संवाद संवादामध्ये हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो. तुमचं यश चिंततो, तुमचे आरोग्य सुदृढ राहावं, आपले भाऊ बहीण सगळे अगदी सुख सुखमय राहावं असं मी तुम्हाला शुभेच्छा देतो. आणि कष्टकरी भावांनो, परत
तीन तारीख.
तीन तारखेच्या संदर्भाने आठवण करून देतो. तीन तारखेला पुडी सोडतील. पुड्या सोडू नका म्हणतो आपण खेड्यामध्ये, माहित आहे ना? खोटं बोलू नका, पुड्या सोडू नका. तशा प्रकारची पुडी येणाऱ्या तीन तारखेला सुटण्याची शक्यता आहे आणि त्याच्यामध्ये दहा हजार रुपये वाढ देऊ असं बोललं जाण्याची शक्यता आहे. तेव्हा पैशासाठीचा लढा नाही, हा प्रतिष्ठेचा लढा आहे, स्वाभिमानाचा लढा आहे. दोन हजार वीस मध्ये आम्ही दारूला विकलो गेलो नाहीत, आम्ही मटणाला भुललो गेलो नाहीत, आम्ही कोणत्याच गोष्टीला भुलल्या गेलो नाहीत. दोन हजार वीस एकवीस ची एकाग्रता शक्ती दोन हजार बावीसच्या विलिनीकरणाची जीत होईल, एवढंच बोलतो. जय श्रीराम, जय श्रीराम, जय श्रीराम, जय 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 भीम, जय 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 भीम. एक मराठा लाख मराठा, एक मराठा लाख मराठा. छत्रपती शिवरायाच्या मावळ्यांना, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या वारसदारांना, राजर्षी शाहू महाराज, छत्रपती शिवाजी महाराज, महात्मा ज्योतिबा फुले, मा जिजाऊ, मा रमाई, अहिल्यादेवी होळकर या सर्व महापुरुषांना या नवीन वर्षाला अभिवादन. आणि त्यासोबतच ज्या कष्टकरी भावांनी वीरमरण पत्करलं, बासष्ट भावांनी, त्या वीरमरण पत्करणाऱ्या भावांना ॲडव्होकेट गुणरत्न सदावर्ते पुन्हा एकदा दोन हजार एकवीसच्या सुरुवातीला नतमस्तक होऊन आपलं अभिवादन करतंय. कष्टकरी भावांनो, तुम्ही सुद्धा महाराष्ट्रातल्या प्रत्येक आहे त्या ठिकाणी तुम्ही अभिवादन करा त्या भावांना, एवढं बोलतो. आणि आपल्याशी संवाद हा जारी राहील आणि उद्याही बारा वाजता जारी राहील. आपण निर्धास्त राहा. कोणत्याही अत्याचाराची काही जरी घटना असेल तर ट्वेंटी फोर इंटू सेवन मला कळवा. हार्दिक हार्दिक शुभेच्छा. दोन हजार बावीस विलिनीकरण विजयाचं वर्ष राहील ही भावना व्यक्त करतो आणि तुम्हाला शुभेच्छा देतो.
एवढ्या एवढ्या कमेंट सुरू आहेत.
काय झालं?
हॅलो, हां.
चारशे कमेंट आले मला.
पोस्ट केलं होतं त्याचं.
मला चारशे कमेंट आले लगेच.